नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील गोणेगावचा एकवीस वर्षीय विष्णुकांत पांचाळ या तरुणाने प्रेमसंबंधातून जीव गमावल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गोणेगावचा रहिवासी विष्णू याचे प्रेमसंबंध कर्नाटकातील नागमपल्ली येथील विवाहित महिलेबरोबर असल्याचं सांगितलं जाते. त्या महिलेच्या नातेवाईकांनीच विष्णूला एकवीस ऑक्टोबर रोजी नागमपल्ली येथे बोलावलं आणि प्रेम कहाणीचं रूपांतर क्रूर हत्याकांडात झालं. महिलेचे नातेवाईक गजानन, अशोक आणि त्यांच्या काही साथीदारांनी संगनमत करून विष्णुकांतचे हातपाय बांधून त्याच्यावर अमानुषपणे अत्याचार करत बेदम मारहाण केली. विष्णूच्या शरीरावर निर्दयपणे चटके देऊन छळ करण्यात आला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला हैदराबाद येथे उपचारासाठी हलविण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान सायंकाळी त्याचा मृत्यू झाला. या घटनेचा अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा नांदेडकर एम एच सव्वीस वृत्त.